कोण फोडणार आहे कोण फोडणार आहे तू फोडणार आहे कोण फोडणार आहे दहीहंडी कोण फोडणार आहे फोडणार आहे येते फोडायला कशी फोडायची हा का त्याच्यासाठी कृष्ण बनाव लागत साधे कपडे अरे कृष्ण बनावं लागतं हां हां आता दहंदी फोडता येते का फोड बरं क्या लोकशाही किसली हा का तर अशा प्रकारे सुरू झाली होती इथे दहीहंडीची तयारी आणि दहीहंडी फोडण्या अगोदर ह्यांची काही मजा मस्ती सुरू होती डोळ्याला पट्टी बांधून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न चालू होता दादाची दही उंची थोडी छोटी असल्यामुळं त्याचा हात काय पुरत नव्हता मग एकेकाची वारी येत होती इथे दहीहंडी सोडून लोकांच्या काचा फोडण्याकडे जास्त दांडी वळत होती त्यामुळे दहीहंडी काय फोडण्याचा चान्स त्यांना मिळाला नाही नंतर मग एकेकाला चान्स मिळत गेला इकडे उड्या मारत मारत खूप प्रयत्न चालू होते दहीहंडी फोडण्यासाठी पण डोक्यात काठी पडेल की काय त्यामुळे स्पर्धकाला आऊट करण्यात आलं नंतर मग हळूहळू ही किलबिल उगाच मधीमधी डोक्यात काठी पडेल याची काही भीती नाही यांना तरीही मध्ये मध्ये जायचंच आहे शेवटी मग दहीहंडी फोडायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे आमच्या सोसायटीतल्या मंडळाने दहीहंडी फायनली फोडण्यात आली आणि मग शिरा खाऊन आम्ही कार्यक्रमाची सांगता केली भेटूया पुन्हा टाटा बाय